यांना सर्वांना मी विनम्र अभिवादन करते. तसेच कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात आपण आपल्या देवाची आराधना करून करतो, तर मी सर्वप्रथम माता सरस्वती यांच्या प्रतिमेला नमन करते. आणि आज 8 मार्च जागतिक महिला दिन, या महिला दिनानिमित्त अगदी थोडक्यात, वेळ फार कमी आहे त्यामुळे अगदी थोडक्यात माझ्या मनातील भावविचार आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करते. आदिशक्ती तू ईश्वराची भक्ती तू, आदिशक्ती तू ईश्वराची भक्ती तू, झाशीची राणी तू मावळ्याची भवानी तू, मावळ्याची भवानी तू झाशीची राणी तू, प्रगतीला लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू, आजच्या युगाची प्रगती तू. स्त्री म्हणजे सहनशक्ती, स्त्री म्हणजे सुंदर पावित्र्यता, स्त्री म्हणजे सुंदर चरित्र, स्त्री म्हणजे उत्स्फूर्त प्रत्येक व्यक्तीला मिळालेला प्रतिसाद, स्त्री म्हणजे प्रगतीला मिळालेली नवी आराधना, स्त्री म्हणजे अष्टभुजा असलेली देवी, स्त्री म्हणजे पावित्र्य लाभलेली स्त्री शक्ती. ही हिचं वर्णन जितकं करावं तितकं कमी आहे. आज 8 मार्च, 8 मार्च या दिवशी आपल्याला इतक्या शुभेच्छा मिळतात स्त्री दिनाच्या की आपल्याला असं वाटतं की जणू आज जन्मदिवस की काय आपला, किंवा सेलिब्रिटी झाल्यासारखं अगदी वाटतं. परंतु मला असं वाटतं की केवळ आजच्या दिवसापुरतं स्त्रीचं कर्तृत्व नाही. स्त्री ही इतकी मोठी आहे, तिच्यामध्ये एवढी शक्ती आहे, फक्त तिला गरज आहे एका आधाराची. आणि कुठल्याही व्यक्तीला आधाराची गरज असते ती म्हणजे सगळ्यात सर्वप्रथम तिला आधाराची गरज असते ती तिच्या पतीची. आज कुठलीही व्यक्ती कुठल्याही संकटाला सामोरे जाऊ शकते, फक्त घरातून तिला आधार मिळाला पाहिजे. प्रत्येक घरात स्त्रीला स्वतंत्रता नाही किंवा मुक्तता नाही असं मी म्हणणार नाही. प्रत्येक घरात स्त्रीला स्वातंत्र्य आहे, परंतु काही घरांमध्ये आजही स्त्रीला उंच आवाजात बोलण्याची संधी नाही, तिला कुठल्याही कलेमध्ये प्रतिसाद देण्याची शक्ती नाही, तिला स्वातंत्र्य मिळत नाही. तर माझं फक्त एवढंच म्हणणं आहे या समाजाकडनं की प्रत्येक स्त्रीला स्वातंत्र्यता द्या, तिला मुक्तता द्या. ती अशी म्हणत नाही की माझी अष्टभुजा असलेल्या देवीसारखी माझी पूजा करा, आणि आपण तितकं महान सुद्धा नाही की आपण एखाद्या स्त्रीला देवी मानू किंवा देवीसारखं तिला वागणूक मिळावी अशी आपली अपेक्षा नाही. परंतु प्रत्येक स्त्रीला माणूस म्हणून जगू द्या, तिला समानतेची वागणूक द्या. जसे प्रत्येक पुरुषाला आज समानतेची वागणूक मिळते तशी प्रत्येक स्त्रीला आज समानतेची वागणूक मिळू द्या. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की घरातील प्रत्येक व्यक्तीने तिला प्रोत्साहन द्या. आणि आज 8 मार्च हा दिवस यासाठी साजरा केला जातो की स्त्रीचं जे संघर्ष आहे, झाशीची राणी राजामाता जिजाऊ, सावता माळी, सावित्रीबाई फुले या सगळ्या मोठ्या मोठ्या व्यक्तींनी जे काही कर्तृत्व केलं आहे त्यांच्या संघर्षाचं गुणगान गाण्यासाठी आपण 8 मार्च हा दिवस साजरा करतो. परंतु केवळ तेवढंच पुरेसं नाही, तर माझं या समाजाकडून एवढी अपेक्षा आहे की प्रत्येकाने स्त्रीला स्वातंत्र्य द्यावं आणि फक्त एका दिवसापुरतं तिच्या कर्तृत्वाचं गुणगान करू नये, तर सदैव तिच्या कर्तृत्वाचं गुणगान करत राहावं, तिला प्रोत्साहन द्यावं, तिला प्रेरणा द्यावी. आणि मी शेवटी एक सुंदर अशी कविता आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करते. घर जपलेलं झाड, फांदी फांदी जीवा पाड, भावबंद मायारीत त्याच्या मनाची कवाड. लेक माहेराच सोन, लेक सौख्याच औक्षण, लेक बासरीची धून, लेक अंगणी पैंजण, लेक चैतन्याच रूप, लेक अल्लड चांदण, लेक रंगांच शिंपण, लेक गंध हळवा मन, लेक.